मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण राज्यभर चर्चेत असतानाच पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये बाळकडू वस्त्रहरण असं व्यंगचित्राचं प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बीडच्या प्रकरणावरती सुद्धा भाष्य करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत चित्रकार आहेत, नेमकं काय सांगाल, आपण बीड प्रकरणावर सुद्धा भाष्य केल्याचं पाहायला मिळतं.
हो, आत्ता हा विषय खूप गंभीर आहे आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसालाही वाटतं की किती अमानुषपणे हत्या झाली संतोष देशमुखांची, तर त्या मारेकऱ्यांना काही शिक्षा व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा. तर मी ही खतखत चित्रातून व्यक्त व्हायचा प्रयत्न केला यावेळी.
आपण पाहतोय की या ठिकाणी जे आहे ते तुम्ही सुरेश धसांचं जे आहे व्यंगचित्र सुद्धा केलेलं आहे, नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे?
पुष्पा पिक्चर आलाय, तो सध्या गाजतोय, तर ते कॅरेक्टर म्हणतं मी झुकेगा नाही, तर हे धसपणा एवढे सत्ताधारी आहेत आणि ते छातीठोकपणे सध्या सगळ्यांवर बोलतायत, तर त्यांचा धसका सगळ्यांनी घेतलाय, तर त्या अनुषंगाने हे चित्र केलेलं आहे.
इथं सुद्धा तुम्ही जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गँग्स ऑफ परळी हे जे व्यंगचित्र साकारलेलं आहे, यामध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केलाय,
मारेकरी जरी वेगळे असले तरी त्यांच्या मागं कोण आहे हे सगळ्या महाराष्ट्राला दिसतंय, तर ती गँग मी दाखवायचा यातनं प्रयत्न केलेला आहे.
कोण कोण दाखवले?
नाही, ते दिसतायत ना चित्रात. आणि त्यांचाही वरचा आकार तो असं म्हणतो की तो मी नव्हेच, ते पण इथं साकारलेले आहेत.
अच्छा,
अशी सगळी सिरीजच केलेली.
इथे पण आहे. जर इथं आपण पाहिलं तर या ठिकाणी जो हुक्म मेरे आका असं म्हणून सुद्धा व्यंगचित्र काढलेलं आहे. यामध्ये तुम्ही वाल्मिक कराड दाखवलेला आहे, यात काय
हा कराड दाखवला हे अगदी खरं आहे, पण त्याचा आका कोण आहे हा महाराष्ट्राला पडलेला मोठं कोडं आहे, प्रश्न आहे. तर मी पण ते कोडच ठेवलंय की कोण आहे बघू तरी, आणि कळेलच हळूहळू कोण आहे ते.
म्हणजे हे कोण आहे?
हे सामान्य नागरिकांना माहिती आहे कोण आहेत ते, पण समजून घ्या कोण आहेत ते.
तुम्ही किती दिवसांपासून तयारी करता ही सगळी?
मी गेले 4-5 वर्ष काही घडलं की चित्रातनं व्यक्त होत असतो आणि हे प्रदर्शनाचं तिसरं वर्ष आहे. अनंत घरत आयोजक आहेत, प्रसिद्धी प्रमुख पुण्याचे, ते प्लॅटफॉर्म देतात दरवर्षी.
ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्राच्या माध्यमातून फटकारे ओढायचे, अगदी तसेच फटकारे तुम्ही सुद्धा ओढले.
अगदी 100% मी तोच प्रयत्न करतो की निर्भीडपणे सामान्य नागरिक म्हणून व्यक्त व्हायचा मी चित्रातनं प्रयत्न करतो.
खरं तर आपण पाहतोय की पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या कला दालनामध्ये व्यंगचित्र प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.